हॅलो हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत एकाच पदार्थात प्रथिने, प्रोटीन, कॅल्शियम असलेला मसूर मूग डाळ बीटचा डोसा. त्यासोबत चटणी वाटून घेऊया. या चार पाच लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर दोन हिरव्या मिरचीचे तुकडे आणि खोबरं, ओलं खोबरं घेतलेलं आहे. प्रथम पाणी न टाकताच हे पण वाटण करून घेऊया. चवीनुसार थोडं मीठ आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे टाकले तरी चालतात भाजले. थोडंसं पाणी टाकून चटणी छान वाटून घेऊया. अशा प्रकारे चटणी तयार झाली वाटून. तर तडका देऊया. एका भांड्यामध्ये काढून घेऊया. थोडंसं तेल टाकून घेऊया. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग. गॅस बंद करूया. कढीपत्त्याची पाने, हळद हलवून घेऊया आणि असा हा चुरचुरीत तडका आपण चटणीवर टाकून घेऊया. मस्त वास आला ना, एकदम छान. अशा प्रकारे आपली ही चटणी खाण्यासाठी तयार. एक वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, चार वेळा स्वच्छ धुवून दीड ते दोन तास भिजत ठेवावी. ही मूग डाळ आणि मसूर डाळ दोन तास छान भिजवून ठेवलेली आहे आणि आता आपण तिचं वाटण करून घेऊया. पाणी न टाकताच वाटण करायचंय. तर ही डाळ प्रथम आपण काढून घेऊया आणि तिचं वाटण करूया. तिने ही डाळ अशी पूर्ण नितरून घ्यायची, म्हणजे पाणी जास्त तिच्यात जात नाही. प्रकारे हे वाटण तयार झालंय. तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पुन्हा आपण हे वाटून घेऊया. मूग आणि मसुरीचं वाटण तयार झालेलं आहे. पाव चमचा जिरे, दोन हिरव्या मिरचीचे तुकडे, त्यानंतर आलं आणि या सात आठ लसणाच्या पाकळ्या. एक कच्चं बीट घेतलेलं आहे, त्याची सालं वगैरे काढून घेतलेली आहे आणि त्याच्यात आपण बारीक पीसेस करून ते मिक्सरला लावून घेऊया. याचं वाटण करून घेऊया.
प्रथम पाणी न टाकताच वाटून घ्यायचं. अशा पद्धतीने थोडं बारीक झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पुन्हा वाटून घेऊया. हे वाटण तयार झाले तर यामधला एक चमचा त्यामध्ये टाकून व्यवस्थित असं वाटण तयार करून घेऊया, पेस्ट. हे बघा, असं छान असा कलर आलेला आहे मस्त. तर तो या बॅटरमध्ये टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आपले हे पीठ तयार झालंय तर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं फेटून घ्यायचं छान. आणि आता आपण त्याचे डोसे बनवणार आहोत. पीठ पण छान फुललंय, सोडा वगैरे काहीच टाकायची गरज नाहीये. थोडंसं तेल टाकून घेऊया. तवा तापलाय तर त्यावर आता आपण हा डोसा टाकून घेऊया. गॅस कमी करूया. थोडं वरून तेल सोडायचं. बघा किती सॉफ्ट आणि मस्त हा डोसा तयार झालाय. सर्वच डोसे बनवून घेऊया.
थोडंसं तेल सोडूया. अशा प्रकारे मस्तपैकी हा डोसा तयार झालाय. तर आता आपण काढून घेऊया आणि दुसरा डोसा टाकूया. थोडंसंच तेल टाकायचं. आपल्याला जितके पातळ पाहिजे तितके आपण हे डोसे बनवू शकतो. अशा प्रकारे भरपूर प्रथिने असलेले मूग डाळ व मसूर डाळीचा वापर करून बीटचा पराठा बनवलेला आहे, तर तो खाण्यासाठी तयार. प्रोटीन व प्रथिने असलेल्या मसूर व मूग डाळीपासून बनवा बीटचा डोसा. अशा प्रकारचा डोसा तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसा झाला आहे तो. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.